दुसरे कोण इंजिनियर होते?
त्यांच्या हाताखाली बागले होते.
त्यांना बघा बरं कॉन्टॅक्ट करू का? नाही तर शासकीय 9:45 वाजता शासकीय कार्यालय सुरू होतात.
त्यांना हो, त्यांना हो साहेब, काम चालू असताना त्यांनी मला शब्द दिला होता, तो चौकाचं काम पूर्ण करून देतो. त्यानंतर ते काम पूर्ण नाही सोडून गेले. त्यानंतर सुट्टीवरती आहे, तर आजपर्यंत मला त्यांची सुट्टीच माहिती, ते ड्युटीवरती आहे का नाही हेच माहिती. बागलेराव साहेब तेव्हापासून सुट्टीवरती आहेत. त्यांना वारंवार फोन केला, मी सांगितलं पण का तुम्ही मला भेट घ्या, मला भेटा, रस्त्यावरती भेटा, साईड चालू आहे, मी इकडे मी तिकडे सुट्टीवरती आहे, गावी आलोय, अशा अनेक वेळा त्यांनी सांगितलं.
लावा बरं फोन आता.
बोला.
बागलेराव साहेब नमस्ते, तुमचा कॉल आहे ना स्पीकरवरती आहे.
आवाज रेकॉर्ड कर.
हा.
इथं पत्रकार साहेब आलेले आहेत, तर स्पीकरवरती आहे.
हम्म.
तर मी तुम्हाला वारंवार या रस्त्याची तुम्हाला जेव्हा जेव्हा काम चालू आहे तेव्हा तेव्हा जे काही तक्रारी वाटल्या त्या वारंवार सांगितल्या होत्या ना तुम्हाला?
हम्म. बरं, सांगितलं होतं की.
सांगितल्या होत्या ना मी रस्त्याचं काम असं चालू आहे, काम तसं आहे, तुम्ही या बघायला.
हा, 100%. 100% तुम्ही फॉलोअप घेतलाय आणि 100% आम्ही तुमच्या फॉलोअपचं निराकरण केलेलं आहे. विषय फक्त एवढाच आहे, तुम्हाला जी अडचण आहे आता ते जे वरचा वेरिंग कोर्स म्हणताय ना तुम्ही, वरचा हे गेलेलं आहे, ते काय झालेलं, तो विषय काय झाला माहितीये का?
काय तू हा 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 हो, हा
त्या मिनिमम 14 दिवस क्युरिंग पाहिजे.
हा
कुठल्याही कॉन्क्रीटचं काम राहिलं त्याला मिनिमम 14 दिवस क्युरिंग लागते साहेब. 14 दिवस, 28 दिवस, बरोबर आहे का?
हा हो हो बर.
14 दिवसाची स्ट्रेंथ 7 दिवसाची वेगळी राहते, 14 दिवसाची वेगळी राहते, 21 दिवसाची वेगळी राहते, 28 दिवसाची वेगळी राहते.
हा हा हा
28 दिवसापर्यंत त्याची मॅक्झिमम स्ट्रेंथ गेन होते.
हा.
तुम्ही 4 दिवसात एसटी चालू करायला लावली, ते मान्य आहे का तुम्हाला?
आम्ही ST चालू केलेली नाही. तो रस्ता कमीत कमी ना 22 ते 25 दिवस, ऐका, 22 ते 25 दिवस ऑलरेडी बरं का, 22 ते 25 दिवस उदापूर ST stand ते मेन चौकाचा रस्ता पूर्णपणे बंद आहे.
तुम्ही नाही चालू केली हो. तुम्ही प्रत्येक गोष्ट कोर्ट नका
तुमचं हे काम चालूच झाल्यानंतर त्यांची मागणी आणि तुम्ही त्यांना पर्याय रस्ता, ती तुमची जबाबदारी आहे पर्याय रस्ता STची द्यायची.
पर्यायी रस्त्याला जागा नव्हती, आम्ही तिकडनं काढला होता, एसटी वाला तिकडनं जात नव्हता, कॅनल होता. दुसरी गोष्ट अजून मुथळण्यावरनं का कुठून तिथून निघत होता, तर तिथं टर्न बसत नव्हता आणि एसटी वाला ही रिस्क घेत नव्हता.
तुम्हाला मी उदापूरच्या कॉर्नरच्या संदर्भात, उदापूरच्या कॉर्नरच्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला नोटीस इश्यू करायला सांगितली होती, तुम्ही कॉर्नर मोठा करून घ्या.
ऐकून घ्या माझं, माझं पूर्ण ऐकून, माझं पूर्ण ऐकून घ्या हो साहेब.
ते ठेकेदार बाबांनी जेवढा मिळेल तेवढा रस्ता केला. ऑलरेडी तुमच्या 5.5 मीटरचा रस्ता आहे, तर तुम्ही 5.5.
तुम्ही ज्या ज्या गोष्टी करतात ना त्या गोष्टींना तुम्ही असं तुम्ही एकतर्फी करतात. तो ठेकेदार बाबा काय बंदूक घेऊन त्या मालकाला मारायला तिकडनं रस्ता काढेल का? असं नसतं हो.
अहो मी काय म्हणते, आमचा तो मुद्दाच नाही. तुम्हाला ज्या ज्या वेळी आम्ही अडचणी सांगितल्या त्या त्यावेळेस तुम्ही अडचणीचं आमचं मी सांगायचं काम केलं का नाही?
अहो, तुमचा मुद्दा तोच आहे की कॉर्नर. मी अडचणी सांगितल्या हो, आमच्याकडनं जेवढं सॉल्व्ह करायचं तेवढं आम्ही सॉल्व्ह केल्या.
हा ठीक आहे, हे असेच तुमचं उत्तर राहील.
ऐका ना बागले साहेब नमस्कार.
हा.
साहेब बोला.
ते आता हा रस्ता पूर्णपणे सगळा खराब झालेला आहे. वरचा लेअर तर काही दिसत नाही, ते गाराच्या दगडी उघड्या झाल्यात.
बरोबर.
ठीक आहे.
नाही नाही, ते माती आली असेल त्याच्यावरती.
माती काय इथं काय माझे डोळे नाही गेले, चांगले डोळे. ऐकून घ्या पहिली गोष्ट सर, मी तुम्हाला सांगतोय का इथं आम्ही खोटं काही बोलत नाही.
हा.
सगळे गारपट दगडी प्लीज ऐका ना, ते माती आता सिमेंटच्या रस्त्यात कशी गेली ते बघा.
नाही नाही नाही, ज्या एरियात माती गेली असेल वरती असेल, ऐकून घ्या साहेब, ऐका ना, तुम्ही फक्त एकीकडनं बोलत राहणार, मी ऐकत राहणार असं होणार नाही.
ऐका ना, माझा मुद्दा समजून घ्या.
ऐकून घ्या माझं.
अहो पण माझं तर म्हणणं तर पहिलं ऐकून घ्याल का नाही तुम्ही?
तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मी द्यायला तयार आहे.
हा, मग मला सांगा का आता हे जे सगळा रस्त्याचा वरचा लेअर खराब झालेला आहे, याच्यावर काय कारवाई करता येईल?
हा, विचारा. बरोबर, सांगतो तुम्हाला, सांगतो आता. आता वरचा लेअर पहिली गोष्ट खराब का झाला हे महत्वाचं. हॅलो, सगळ्यात महत्वाचं वरचा लेअर खराब का झाला?
हा हा बोला. हा
आपण जसं काम केलं ना, पोरांच्या काय सांगत होतं गावकऱ्यांना सगळ्यांनाच, म्हणजे उदापूर पासून मुथळण्यापासून तर वरती कोपऱ्या मांडव्यापर्यंत सगळ्यांशी कॉन्टॅक्ट मध्ये होतो.
हा
सगळ्यांना आपण रिक्वेस्ट करत होतो. आपण आता ठीक आहे, हे म्हणतात आमची यात्रा आहे, आमचं परीक्षा आहे मुलांची, कोणाच्या काय अडचणी होत्या. मग मी त्यांना काय सांगायचो, आम्ही एक 15 दिवस महिनाभर काम बंद ठेवतो, त्याच्यानंतर कॉन्क्रीट करतो.
ST महामंडळाला जाऊन विचारा किती दिवस ST बंद होती.
हा
बरोबर आहे. तर त्याच पिरियड सगळे म्हणायचे नाही आम्हाला काम कंटिन्युअस चालू पाहिजे. आमदारांकडे गेले, बरोबर आहे, आमदारांकडे गेले आणि त्यांनी बी सांगितलं तुम्ही तातडीने काम करा. आपण काम केल्यानंतर चार दिवस झाले, यांनी बस चालू केली, जड वाहतूक, त्या रस्त्याला जड वाहतूक आहे ती चालू केली. त्यामुळे वरचा वेरिंग कोट जो आहे ना, वेरिंग कोट सारखा वरचा जो लेअर आहे ना तो इरोड झालेला आहे. आता आपल्याला एक पर्याय आहे त्याच्यावर. हॅलो, आता आपल्याला एक पर्याय आहे की त्याच्यावर खालचे कॉन्क्रीटची स्ट्रेंथ नाही गेलेली, वरचं हेवी व्हेकल जाऊन वरचा जे कोट आहे ना तो गेलेला आहे, मग त्याला आपण वेरिंग कोट टाकता येईल.
हा बोला ना सर.
हा एक पर्याय.
कसं करणार रिपेअर ते?
रिपेअरिंग नाही सर, रिपेअरिंग नाही म्हणणार त्याला, आपण वेरिंग कोट नवीन टाकणार त्याच्यावर, त्याला वेरिंग कोट म्हणतात. कुठलाही कॉन्क्रीट सरफेस असेल, ऐकून घ्या, समजून घ्या टेक्निकल गोष्ट, कुठलाही कॉन्क्रीट सरफेस असेल तो जर खराब झाला असेल, कदाचित कॉन्ट्रॅक्टरने खराब व्हायला भरपूर कारण आहे, कदाचित कॉन्ट्रॅक्टरने कमी सिमेंट वापरला असेल, कदाचित हेवी क्युरिंग पिरियड पूर्ण झाला नसेल, हेवी वाहतूक गेली असेल, जे बी कारण असेल, तर त्याच्यावर तुम्हाला वेरिंग कोट टाकून ते नवीन वेरिंग कोट टाकायचं, त्याला रिपेअर नाही करायचं, त्याच्यावरती वेरिंग कोट टाकायचं.
हो.
वेरिंग कोट हा त्याच कामासाठी असतो. समजा परत तो गेला,
बरं, आता याच्यावर किती लेअर टाकणार आहे आता? किती जाडीचा येईल त्यामुळे ते काम व्यवस्थित होईल?
हा तो जो वेरिंग कोट असतो ना सर, तो साधारणतः एक 3 इंचाचा असतो.
3 इंच.
आणि जर खराब असेल तर त्या ठेकेदाराला 100% टाकायला लावणार, तुमच्या समोर सांगणार.
तुम्ही ते स्काडा मशीननी चेकिंग रिपोर्ट घेतलाय का त्याचा?
हा आता ऐका, ऐका तो स्काडाचा विषय ऐका ऐका ऐका.
हे ग्रामस्थ म्हणतात म्हणून मी म्हणलो. हा, बोला.
नाही नाही नाही, विचारायलाच पाहिजे तुम्ही ती गोष्ट.
हा
ऐका ना, स्काडाचा विषय कसा असतो साहेब, ऍक्च्युअली स्काडाचं बऱ्यापैकी नॉलेज आपल्या टेक्निकल लोकांना असतं, बाकी लोकांनी ज्यांनी ऐकले त्यांना असतं.
हा
स्काडाचं असं असतं, म्हणजे स्काडा जे ट्रान्सपोर्टेशन आहे ना, जिथून माला तुम्ही आणतात ना याच्याने कॉन्क्रीटने, ऐकून घ्या, एक हे असतं TM, आलं का लक्षात?
हो.
जिथं प्लांट असतो ना, प्लांटवर तो डाटा असतो
अरे
हम्म.
ट्रान्सपोर्टेशनचा, बरोबर आहे?
हम्म, हम्म.
त्याच्यात मग सगळं येतं तुमचं, किती सिमेंट वापरलं, किती खडी वापरली, ट्रान्सपोर्टला किती वेळ झालेला आहे, त्या रिव्होल्युशन नुसार त्याचं मिक्सिंग किती आहे, वॉटर कंटेंट किती आहे, ते असतं स्काडामध्ये.
हम्म.
आता हे आपण ॲजॅक्सने काम केलेलं आहे, बरोबर आहे?
हम्म.
जागेवर ॲजॅक्स होतं सगळ्या गाव, ते तर गावकऱ्यांसमोर काम झालंय. ॲजॅक्स मध्ये जी स्लिप येते ना, कंटेंट किती आहे त्याचं, बरोबर आहे ना? सिमेंट कंटेंट
स्काडाला पर्याय जेक्स म्हणून मशीन आहे का?
नाही, नाही पर्याय नसतो सर, पर्याय हा शब्दच नाही त्याला.
बर.
आपण स्काडा म्हणजे काय असतं माहितीये का? तुमचे रिपोर्ट्स असतात ट्रान्सपोर्टेशन पासून तर तुमचं कॉन्क्रीट डिटेल्स वगैरे. आपण ती चिठ्ठी तर पर्याय नसतो हा, पण ती चिठ्ठी तर निघते तुमचं कंटेंट किती आहे ॲजॅक्स मशीन मध्ये. त्या पिरियड मध्ये माझ्यामध्ये त्याचं एका मशीनचं बंद होतं आणि एका मशीनचं चालू होतं. सरपंचाने अजून एक त्यांचा एक मित्र, दोघांनी कंप्लेंट सुद्धा केली होती. आम्ही त्या पिरियड मध्ये त्याला सांगितलं होतं, काम थांबवलं होतं आणि दुसऱ्या दिवशी काम चालू केलं होतं. या मशीन मधून स्लिप निघते.
दुसऱ्या दिवशी नाही झालं, 15 दिवसांनी काम.
बर, मग आता तुम्ही आता हे सगळं चेक करून तुमचा रिपोर्ट करणार आहेत का? मग खरोखर म्हणजे वरचाले
तुम्ही आता मला विचारणा केली तर 100% मी त्याची माझ्या लेवलला, कारण मला एन्क्वायरी करायचे अधिकार नाही, पण माझ्या पद्धतीने मी रिपोर्ट तयार करून डीन ना पाठवणार.
तर जागोजागी रस्ता आहे ना.
आणि तुमचे व्हिडिओ पाहतो मी.
हॅलो बागले सर, हा ठीक आहे, तुम्ही खूप चांगली माहिती दिली, परंतु इथं वस्तुस्थिती अशी आहे, दर 10 फुटावर रस्त्याला तडे गेलेले आहेत आणि ते तडे दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत आणि ते वस्तुस्थिती आहे.
ऐका. तडा गेलाय का वरचा वेरिंग कोट गेलेला आहे?
हो नाही, तडे गेलेत ना डायरेक्ट बेगा गेलात,
वेरिंग कोट तडा जर गेला असेल ना साहेब, तेवढा पॅच त्याला कट करून तिथं नवीन कॉन्क्रीट भरायला लावणार. तडा जर गेला असेल तर.
ते असं ते खूप लांब आहे ते सर.
हा
4-4 फुटावर तडे गेले, तुम्ही 4-4 फुटावर काढणार आहे का?
अहो ते खूप लांब आहे, ते 5, 6, 10 फुटावर आहे
ऐका,
बागले साहेब,
ते.
तसं
हो बागले साहेब.
थांबा थांबा थांबा, मी बोलतो त्यांचे सर.
जरी असेल
काय आहे इथं काय झालंय, ते जे तडे गेलेले आहेत ना, दर 10 फुटावर 5 फुटावर गेलेले आहेत.
तर ते सुद्धा आपण
तुम्ही काय काय करणार आता? हे मी आता कॅमेरा चालू आहे, यात दाखवतो तुम्हाला. बघा, हा आडवे तर गेलेत, उभे पण गेलेत.
अरे त्याला म्हणा काय बोलत आहे बागले, बागले काय बोलत आहे?
तुम्ही आता 3 इंचाचं लेअर करणार, पण खालचं काय आहे ते? खालचं जर जे तडे जर जात असेल, त्यांनी काहीतरी रेशो मध्ये कमी जास्त केलं असेल काहीतरी.
हा आणि तो त्याला म्हणा RMCचं मटेरियल का नाही वापरलं म्हणावा.
100% सिमेंट कंटेंट मध्ये कमी जास्त असेल, तसं जाड कडे जात आहे किंवा क्युरिंग कमी आहे त्याची.
हा
मेन सगळ्यात मेन क्युरिंग कमी आहे त्याची.
एवढे ठीक आहे. मग आता ही जबाबदारी ऐका ना सर, त्यांनी
ऐका ना, कारण सिमेंट कंटेंट आपण ठरवलेलं होतं त्यानुसार टाकलेलं, पण क्युरिंग कमी पडली.
आता हा जो प्रॉब्लेम आहे, एक तर दोन आहे, एक तर क्युरिंग पिरियडचा तुम्ही म्हणताय आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे
हा, 7 दिवस, 14 दिवस, 21 दिवस, 28 दिवस, बरोबर.
हा ठीक आहे, आणि दुसरा प्रॉब्लेम म्हणजे या ठिकाणी पूर्णपणे रस्त्याला तडे गेलेले आहेत. क्युरिंग पिरियडचा आणि तड्याचा काय प्रश्न आहे?
बरं मी बघून घेतो. नाही नाही, मी स्वतः बघितल्याशिवाय नाही सांगता येणार ते. मी स्वतः येईल, तुम्हाला बी बोलवेल.
नाही नाही, बघा तुम्ही बघा इथं लाईव्ह आहे बघा, हे बघा आता हे न्यूज येईल, हे बघा मी जिथं उभं आहे ना, पूर्ण रस्त्याला तडे गेले.
ऐका ना, ऐका ना,
क्युरिंगचा आणि तड्याचा काय संबंध असतो का?
असतो ना सर, असतो असतो. काय सांगतो, हीट आहे ना, हीट निघायला जागा नाही राहिली तर तडा जाणार ना.
हा अच्छा,
ऍक्च्युअली आपण क्युरिंग करतो म्हणजे काय करतो, त्याच्यातली हीट इव्हॉल्व करतो, म्हणजे हीट काढत असतो त्याची, असं असतं.
याला जबाबदार कोण आहे आता? हे सगळे जे तडे गेलेत किंवा रस्ता उखडतोय, ठिकठिकाणी खड्डे पडतोय, याला तुमच्या लेखी जबाबदार कोण असू शकतो?
जबाबदार म्हणण्यापेक्षा मी स्वतः येतो, तुम्हाला बी बोलवतो. जे जे काय काय प्रॉब्लेम आहेत ते मला सांगा. एक दोन दिवस जाऊ द्या फक्त.
या ना मग तुम्ही आता आले तर सगळा म्हणजे समज गैरसमज दूर होईल असं मला वाटतं.
नाही नाही, मी बाहेर आहे ना सर, मी रजेवर आहे.
हे बघा, इथं मी जे पाहतोय ना, हे जे खडी आहे का अक्षरशः तुटते ती, म्हणजे ती खडी पण क्वालिटी बाज नाहीये. ती गाड्या गेल्या ना स्पॉटेड आहे.
ऐक ना, ऐका ना, मी जरा 4-5 दिवस रजेवर आहे. मी आलो की तुम्हाला फोन करतो, स्वतः मी येतो तुमच्याबरोबर साईट व्हिजिटला. तुम्ही कॅमेरा चालवा, जे बी अडचण असेल मी तुम्हाला उत्तर द्यायला तयार आहे. आणि काय जर रेक्टिफाय करायसारखं असेल रेक्टिफाय करू, काही नवीन करायसारखं असेल तर नवीन.
ठीक आहे, तुमच्या पद्धतीने योग्य ते करा सर. ठीक आहे, धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल, माहिती दिल्याबद्दल.
100. हा, आणि धन्यवाद, तुमच्यासारखी सजग पत्रकारिता मला आवडली 100%.
पण तुम्ही जसं
फक्त गोडीला टोनगा वगैरे असं काही रिपोर्ट करू नका, मला प्रत्यक्ष बोलवा.
हा ते नाईलाज असतो, ते पत्रकारिता नाहीये ती.
मला प्रत्यक्ष बोलवा, मला प्रत्यक्ष बोलवा तिथं काय असेल तर सांगा.
ती पत्रकारिता नाहीये ते, असं शब्द पण त्याची वेळ येते नाईलाजाने, ते चुकीचंच आहे ते पण.
<laughs> चालतं चालतं.
ठीक आहे सर, या मग हा.
हो हो.
हो.
पोच केले, पोच केले, पोच केले, पोच केले.
करू.